नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश गिरे पाटील आणि आज आपण अष्टपैलू फाउंडेशनच्या माध्यमातून भेटत आहोत. ते म्हणजे काय, आपण डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहत असाल किंवा ते स्वप्न पूर्ण केलेलं असेल तर आपण अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्रोत बनणार आहात आणि ज्यांना हे स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी तुमचे अनुभव अत्यंत उपयोगाचे ठरणार आहेत. म्हणून आम्ही या माध्यमातून शंभर यशस्वी एम बी बी एस विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यूज मुलाखत घेत आहोत आणि ती मुलाखत सर्व विद्यार्थ्यांसाठी पाहता येणार आहेत. अष्टपैलू फाउंडेशन एक सुंदर असं ॲप घेऊन येत आहे, ज्या माध्यमातून आपल्याला ही स्वप्नपूर्ती करण्यासाठी हा रोड मॅप ठरणार आहे, एक दिशादर्शक ठरणार आहे, मार्गदर्शक ठरणार आहे. आणि हा प्रेरणादायी जी संकल्पना आहे, मी व माझे मित्र इंजिनियर श्रीकांतजी गच्चे हे दोघे मिळून पूर्ण करत आहोत. तर आपला हा अनुभव शेअर करायचा आहे आपल्याला आणि आम्हाला आपण इंटरव्ह्यू देण्यासाठी ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, अशा स्वरूपाने पुढे या, कारण आपले जे स्वप्न आहेत, आपण जे स्वप्न पूर्ण केलेलं आहे, या स्वप्नाची, या स्वप्नपूर्तीची, आपल्या अभ्यासाची, आपल्या प्रवासाची कहाणी आपल्याला या माध्यमातून पुढे आणायची आहे. असाच एक सुंदर असा व्हिडिओ आज आपण पाहणार आहात. आणि ज्या मुलीने एम बी बी एस पूर्ण केलं आणि एम डीच्या एक्झाममध्ये देशामध्ये अतिशय चांगला रँक मिळवलेला आहे, तो पण इंटरव्ह्यू तुम्ही पाहणार आहात. अशा स्वरूपाचे इंटरव्ह्यूज तुम्हाला द्यायचे आहेत, यासाठी पुढाकार घ्या आणि अष्टपैलू फाउंडेशनसोबत जोडले जा, म्हणजे आपला यशाचा प्रवास इतरांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरणार आहे. त्यासाठी मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या कार्याला सॅल्यूट करतो. सर्वप्रथम नमस्कार. आज आपण अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आहोत आणि ज्या शाळेमध्ये ही सुकन्या शिकलेली आहे, शेख उजमा महबूब, की जिने एम बी बी एसमध्ये सुद्धा प्रावीण्य प्राप्त केलं आहे आणि आता एम डीच्या परीक्षेमध्ये सुद्धा तिने देशामध्ये सहाशे एकोणचाळीसवा रँक प्राप्त केलेला आहे. ती शेख उजमा महबूब माझ्यासोबत आहे, तिचं मी सर्वप्रथम स्वागत करतो.
Thank you so much.
आणि खरं तर म्हणजे काय की यशस्वी विद्यार्थ्यांची जी यशोगाथा असते ती कष्टाशिवाय लिहिल्या जात नाही आहे. त्यांचे प्रयत्न, त्यांची जिद्द, त्याबद्दल त्यांचा जो काही सकारात्मक दृष्टिकोन असतो आणि त्यातून मिळालेलं यश हे सर्वांसाठी प्रेरणादायी असतं. आणि म्हणूनच आज ही प्रेरणादायी मुलाखत मी स्टडी करतो असं नव्हे, तर सिनियर आपल्याला, आपले टीचर्स यांचं सर्वांचं मार्गदर्शन वेळोवेळी घ्यावं लागतं, म्हणजे पुढच्या अनेक काही अडथळ्यांची शर्यत पार करता येते.
फक्त आपणच
बेटा तू म्हणजे टेन्थमध्ये चांगले रिझल्ट घेतले, बेटा तुझं काय अनुभव?
ह्या आठवणी करायच्या.
माझे प्राथमिक शिक्षण हे या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे, जिल्हा परिषद पिंपळगाव महादेवमध्येच.
पहिलेपासूनच माझ्यात माझ्यामध्ये शिक्षणाची जिद्द होती. पहिली ते दहावीपर्यंत नेहमी मी शिक्षणा
अनेक विद्यार्थी आता शिकत आहेत, परंतु ही जी आतून येणारी जी एनर्जी असते, यातून येणारा जो विचार असतो, आपल्याला पुढे जायचं आहे, तर बरेचदा पाहायला मिळत नाही आहे. पण तुला असं काय वाटलं, कोणती प्रेरणा समोर होती की ज्यामुळे तुला अगदी बालपणापासून हे सर्व शिकायला म्हणजे पुढे या वाटलं?
माझं असं काही नव्हतं की मी एम बी बी एस करेन किंवा इंजिनिअरिंग साईडला जाईन, पण जेव्हा माझा टेन्थचा रँक आला, then I decided की I have that much potential to go through all that process. मग मी इलेवन ट्वेल्थमध्ये यशवंत कॉलेजला ॲडमिशन घेतली.
अडचणी होती. थोड थोडक्यात हे यश हुकलं होतं.
मला तेव्हा तिथे कळालं की.
परत तिनं मनाचा हिया केला. तिच्या नातेवाईकांनी, समाजाने कोऑपरेट केलं आणि दुसऱ्या प्रयत्नात ॲडमिशन पास करून डायरेक्ट तिने एम बी बी एसला.